नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज 19 फेब्रुवारी, 19 फेब्रुवारी म्हणजे आपल्यासाठी गौरवाचा, आपल्यासाठी अभिमानाचा आणि आपल्यासाठी उत्साहाचा, आपल्या आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण उत्साह करावा असा आजचा दिवस. तर सर्वप्रथम मी तुम्हाला जो दिवस आहे, आपल्या सगळ्यांना माहिती की आपले जे राजे होऊन गेले, श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या सर्वप्रथम तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. आणि हा दिवस निरंतर जोपर्यंत पृथ्वीवर असेल तोपर्यंत हा दिवस आपण साजराच करावा. आपल्या प्रत्येक मुलांना, आपल्या प्रत्येक मुलाबाळांना, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींपर्यंत हा संदेश जाणं महत्त्वाचं आहे की आपले राजे कसे होते, आपल्या राजांनी काय केलं आपल्यासाठी. आपण खूप आताच्या जीवनामध्ये जर आपण पाहिलं तर आपल्या डोक्यामध्ये येतं की आपण खूप स्ट्रगल करतो, आपण खूप कष्ट घेतो, आपल्याला खूप परिश्रम सोसावे लागतात, खूप काही आता आपल्या मुख्य सेविकेच्या जागा निघत आहेत, त्याच्यामध्ये तडजोडी आहेत, खूप सारे आपण खूप साऱ्या गोष्टींचा विचार करतो. आपल्याला असं वाटतं की आपण इतके दुःखात आहोत, आपल्यासारखं दुःखात जगात कोणी नाही. परंतु विचार करा, अशा परिस्थितीमध्ये, अशा बिकट काळामध्ये, ज्या परिस्थितीमध्ये आपल्या राजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, त्या काळात जर तुम्ही थोडंसं मागे इतिहासात जर डोकावून पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की अशा बिकट परिस्थितीमध्ये, इतक्या कठीण म्हणजे आपण म्हणू की परिस्थितीवर मात करून आपले छत्रपती, आपले जे राजे होऊन गेले, त्या राजांनी आपल्यासाठी काय केलं, त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचा बाणा उचलला आणि तो त्यांनी करून दाखवला. तर मग अशा परिस्थितीमध्ये जर आपले राजे अशी परिस्थिती असताना देखील बिकट परिस्थितीला मात करून अगदी मुठभर मावळ्यांना घेऊन त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि आज आपण ते हिंदवी स्वराज्य स्थापन केल्यामुळे आज आपण अशा चांगल्या आणि सुविध परिस्थितीमध्ये आपण जगत आहोत. मग हा इतिहास आपल्या मुलांपर्यंत जाणं, आपल्या मुलांना समजू देणं की आपले राजे कोण होते, आपल्या राजांनी काय केलं आणि कशा परिस्थितीमध्ये आपल्या राजांनी मार्ग काढला, हार मानली नाही, कशी परिस्थिती आली, बिकट परिस्थितीला त्यांनी घाबरून न जाता. आणि तुम्हाला माहिती की तेव्हाचा काळ एवढा डेव्हलप झालेला नव्हता, डोंगर, दऱ्या, नदे, नाले सगळं पार करून आपल्या राजांनी त्याच्यातनं मार्ग काढला आणि ते मार्ग काढू शकतात. आणि आत्ता तर आपण 21व्या शतकात जगत आहोत. 21व्या शतकामध्ये जगत असताना आपल्याकडे टेक्नॉलॉजी एवढी ॲडव्हान्स झालेली आहे, तरी देखील आपलं दुखणं हे संपत नाही. तर आपल्या राजांचा आदर्श आपण घ्यावा आणि आपल्या राजांनी आपल्यासाठी कुठला संदेश दिलेला आहे, आपल्या राजांनी काय केलेले, हा इतिहास आपण झाकून बघावा. आणि आता प्रदर्शित झालेला पिक्चर आहे, आपल्या सगळ्यांना माहिती असेल छावा पिक्चर, की तो चित्रपट आपण आपल्या मुलाबाळांसह पाहावा. मी कुठल्याही पिक्चरचं प्रमोशन करत नाही, तर छावा पिक्चर ज्यांनी बनवलेला आहे त्यांनी असा बनवलेला आहे की त्यांनी पूर्ण जगाला दाखवलेले की आमचे राजे कसे होऊन गेले. आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान दिलं गेलं आणि त्या बलिदानामुळे आज आपण अशा परिस्थितीमध्ये जगत आहोत किंवा आपल्या त्यांनी त्यांच्या केलेल्या कृपेमुळे आज आपण इतक्या चांगल्या परिस्थितीमध्ये आपलं जीवन जात आहे. म्हणून अशी आपल्या राजांची गाथा, असे आपल्या जो इतिहासामध्ये जे आपले खरे हिरो होऊन गेले, आपण दुसऱ्यांना हिरो बघत असतो, आपण कुठं बघायला जात असतो, पण आपले खरे हिरे हे आपल्या महाराष्ट्रातच दडलेले आहेत. खरे जर तुम्हाला हिरो बघायचे असतील, आपल्या मुलांना जर खरे हिरो दाखवायचे असतील, तर ते हिरो हे आपल्या इतिहासातच दडलेले आहेत. फक्त त्यांना उजाळा द्यायचा आहे आणि त्यांच्यासाठी आपल्या मुलाबाळांना आपल्याला अशा ऐतिहासिक पिक्चरांची ओळख करून द्यायची, गड किल्ले बघायचे आहेत. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी एवढीच आठवण करू इच्छिते की आजचा दिवस आपल्यासाठी खूप सन्मानाचा, खूप गौरवाचा, उत्सवाचा दिवस आहे. परंतु हा दिवस आपण ढोल ताशे महत्व, आपण ढोल ताशांनी तर त्याचं आपण स्वागत करतोच, परंतु त्यासोबत आपल्या मुलांना, आपल्या लेकरांना आपल्याला हा इतिहास आपल्याला सांगायचा आहे की आपल्या राजांनी आपल्यासाठी काय केलं, आपले राजे आपल्यासाठी काय करून गेले आणि भविष्यामध्ये आपल्या राजांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न आपल्याला कसं पूर्ण करता येईल, हे आपले जे येणारं भविष्य आहे. आपण अंगणवाडी सेविका आहोत, आपल्याकडे पाया घडवला जातो आणि अशा परिस्थितीमध्ये आपण कुठल्याही वाईट परिस्थितीचा किंवा बिकट परिस्थितीचा विचार न करता आपण आपला राजांचा आदर्श घ्यावा आणि आपल्या राजांप्रमाणे आपल्याला कसं वागता येईल हे आपण बघावं. कारण की आपले राजे हे आपल्या राज्याचे भूषण आहेत, आपले राजे हे आपल्या देशाचं भूषण आहेत, आपल्या देशाचं, आपल्या राज्याचे गौरव करणारे असे छत्रपती शिवाजी महाराज हे होऊन गेले, परंतु ते होऊन गेले, परंतु ते आजही आपल्यामध्ये आहेत आणि याची जाणीव आपल्याला ठेवायची, कारण की ते होऊन गेले नाहीत, ते ते आपल्या सोबतच आहेत. मग ते सोबत असण्यासाठी आपल्याला आपल्या जिजाऊ आई साहेब आपल्याला परत घडवायची गरज आहे, कारण की जिजाऊ आई साहेब होत्या म्हणून राजे झाले. म्हणून आताच्या आपल्या मुलींना या गोष्टींची गरज आहे की आपण आई साहेबांचा संदेश घ्या आणि भविष्यामध्ये आपले राजे कसे तयार होतील याचा आपण विचार करा. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.